नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या साप्ताहिक चालू घडामोडी या विशेष सत्रात आपले सगळ्यांचे स्वागत. या विशेष सत्रात आपण आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण अशा घडामोडींचा सखोल अभ्यास करूयात. युनेस्को अर्थात United Nations Educational, Scientific and Cultural ऑर्गनायझेशनने भारताच्या 50 वस्त्रांची यादी जाहीर केलेली आहे. भारताच्या इतिहासात वस्त्रोद्योगाचे अनन्यसाधारण असे महत्त्व राहिलेले आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात देखील वस्त्रोद्योगामुळेच भारत हा एकसंध झाल्याचे देखील प्रमाण मिळतात. जागतिक वस्त्रोद्योग आणि व्यापारात भारताचा वाटा देखील मोठा आहे. त्या अनुषंगाने आपण पुढील प्रश्न सरावासाठी पाहूयात. इथे आपल्याला वस्त्रोद्योगाशी संबंधित घटकांसमोर एक आकडेवारी दिसते आहे. आपल्याला या आकडेवारीचा योग्य जोड्या लावायच्या आहेत. प्रश्न असा आहे, वस्त्रोद्योगाशी संबंधित आकडेवारीची दोन गटात विभागणी करण्यात आली आहे. त्यातील योग्य जोड्यांचा पर्याय निवडा. अ गटामध्ये आपल्याला वस्त्रोद्योगाशी संबंधित मुद्दे आहेत आणि ब गटामध्ये त्यांच्यासमोर आकडेवारी दिलेली आहे. या जोड्यांमधून आपल्याला योग्य जोड्या अशा ओळखायच्या आहेत. आपण कमेंटमध्ये देखील या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. एकूण रोजगार 21% दाखवलेला आहे. GDP योगदान 2.3% आहे. औद्योगिक उत्पादनातील योगदान 60% आहे आणि एकूण निर्यातीतील योगदान 12% आहे. ऑप्शन तुमच्या समोर आहेत. या घटकावर आपल्याकडे अतिरिक्त माहिती असल्यास जरूर कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए, बी, सी आणि डी, अर्थात वरील सर्व जोड्या या बरोबर आहेत. भारतातील ऐतिहासिक अशा वस्त्रोद्योगाचा वाटा जसा जोडींमध्ये दाखवलेला आहे अगदी तसाच आहे. म्हणजेच एकूण रोजगार 21% आहे, GDPमधलं योगदान हे 2.3% आहे, औद्योगिक उत्पादनातील योगदान हे 60% आहे आणि एकूण निर्यातीतील योगदान हे 12% आहे. चला तर मग आपण या मुद्द्यावर अजून विस्तृत माहिती घेऊयात. आपण हे जरूर अभ्यासलं असेल, अगदी प्राचीन काळापासूनच भारतात निर्मित होणाऱ्या वस्त्रांची जगभर प्रचंड अशी मागणी होती. किंबहुना वस्त्रांचा व्यापार हा भारतातला सगळ्यात किफायतशीर व्यापार म्हणून ओळखला जात असे. त्या काळच्या काही वर्णनांमध्ये अशा देखील नोंदी आहेत, ज्या वजनाचे कापड भारतातून निर्यात होत असे त्या व्यापाराचा मोबदला म्हणून तितक्याच वजनाचे सोने भारतात येत असे. साहजिकच आहे, त्याची त्या काळची ओळख सोन्याचा धूर काढणारा देश अशी होती. आजही जागतिक स्तरावर भारताने वस्त्रोद्योगात आपली प्रतिष्ठा टिकवून ठेवलेली आहे. जगाच्या तुलनेत वस्त्रोद्योगाचा एकूण व्यापारातील वाटा हा तब्बल 6% आहे. तसेच कापूस आणि तागाच्या उत्पादनात भारत प्रथम क्रमांकावर आहे. आजच्या काळातील भारतातील वस्त्रोद्योग हा मुख्यतः असंघटित उद्योगांच्या गटात येतो. हाताने बनवण्यात येणाऱ्या वस्त्रांच्या एकूण जागतिक व्यापारात भारताचा तब्बल 95% एवढा मोठा वाटा आहे. जागतिक स्तराच्या अंदाजित आकडेवारीनुसार भारतातील वस्त्रोद्योगांचा एकूण आकार हा 2023मध्ये 226 US billion dollar एवढा मोठा असणार आहे. महाराष्ट्राच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची नोंद म्हणजे महाराष्ट्रातील हिमरू या वस्त्राचा प्रकार जागतिक प्रतिष्ठित वस्त्रशिल्पांच्या वारसा यादीत सूचीबद्ध आहे. चला तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळूयात. ग्रीन एनर्जी, ग्रीन कॉरिडॉर, जिथे काही ग्रीन शब्द येतो तेव्हा आपल्या लगेचच लक्षात येतं की हा विषय पर्यावरणाच्या संदर्भात आहे. याचप्रमाणे ग्रीन स्टील ही संकल्पना सध्या चर्चेमध्ये आहे. चर्चेत असणारा मुद्दा हा परीक्षेसाठी महत्त्वाचा असतो. सर्वप्रथम आपण एक सराव प्रश्न घेऊयात. चर्चेमध्ये असणाऱ्या ग्रीन स्टील संदर्भात पुढील विधाने विचारात घ्या. ए विधान आहे, मोटर वाहन उद्योगात वापरण्यात येणाऱ्या स्टीलसाठी हा शब्दप्रयोग वापरण्यात येतो. विधान बी आहे, ग्रीन स्टील हा भारतीय स्टील प्राधिकरणाचा अर्थात सेलचा स्टील अथॉरिटी इंडिया लिमिटेडचा उपक्रम आहे. खाली 1, 2, 3, 4 असे पर्याय दिलेले आहेत. आपल्याला योग्य उत्तर ओळखायचं आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए आणि बी दोन्हीही चूक आहेत. चला तर मग बघूयात याचं आपण विस्तृत विश्लेषण. मित्रांनो, तुम्हाला स्टील उद्योगाबद्दल थोडक्यात माहिती ही असेलच. लोह खनिजाला खाणींमधून आणल्यानंतर ब्लास्ट फर्नेसमध्ये टाकले जाते. ब्लास्ट फर्नेस हे असं उपकरण असतं ज्या ठिकाणी उच्च तापमानात वितळवण्यात येते. त्यासाठी भारतात मुख्यत्वे करून कोळशाचा वापर केला जातो. कोळसा हा ज्वलनानंतर पर्यावरणाला अत्यंत घातक अशा वायूंचं उत्सर्जन करत असतो. भारताने युनायटेड नेशन्समध्ये शून्य कार्बन उत्सर्जनाचे लक्ष्य समोर ठेवले आहे. या उद्देशाने पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने देशातील सर्व स्टील उत्पादक प्रकल्पांना इंधनासाठी नैसर्गिक वायू पुरवण्यासाठी 2019 पासून ही परियोजना सुरू केली आहे. यातून उत्पादित होणाऱ्या स्टीलला ग्रीन स्टील म्हणतात. या उपक्रमामुळे ग्रीन हाऊस वायूच्या उत्सर्जनाच्या कपातीसोबतच उच्च दर्जाचे स्टील निर्मित होते. संयुक्त राष्ट्र जलवायू परिवर्तन संमेलन COP26 मध्ये भारताने 2070 पर्यंत कार्बन शून्य उत्सर्जन करण्याचे धोरण जगासमोर ठेवले आहे. त्यानुसार ग्रीन स्टील हे संकल्पपूर्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. विधान ए हे देखील चुकीचे आहे, कारण या प्रकारचे स्टील फक्त मोटर वाहन उद्योगात वापरण्यात येईल अशी कुठलीही अट नाहीये. चला तर मग आता आपण पुढचा प्रश्न घेऊयात. नुकतेच भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते स्वच्छ भारत मिशन शहरी 2022 ची पारितोषिके देण्यात आली. या संदर्भात हा पुढील प्रश्न आपल्या समोर आहे. स्वच्छ भारत मिशन शहरी 2022 बाबत खालील विधाने विचारात घ्या. विधान ए आहे, 100 पेक्षा कमी शहरे असणाऱ्या राज्यांच्या सूचीत त्रिपुरा राज्याने पहिले स्थान पटकाविले आहे. विधान बी आहे, 1 लाखाहून कमी लोकसंख्या असणाऱ्या स्वच्छ शहरांच्या यादीत कर्जत 5व्या क्रमांकावर आहे. विधान सी आहे, स्वच्छ भारत मिशन शहरी या योजनेची सुरुवात 2015 या वर्षी झाली.
खाली दिलेल्या 1, 2, 3, 4 या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडा. योग्य उत्तर आहे 3, ए आणि बी फक्त. चला तर मग आपण स्पष्टीकरण जाणून घेऊयात. ऑक्टोबर 16 पासून देशभरातील 73 शहरांमध्ये या मिशनची सुरुवात करण्यात आली होती. 2022 मध्ये पार पडलेल्या या स्वच्छता सर्वेक्षणात 4354 शहरांना सहभागी करून घेण्यात आले होते. केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेचे निकाल राष्ट्रपतींनी जाहीर केले. इंदोर नंतर गुजरातमधील सुरत आणि महाराष्ट्रातील नवी मुंबई या शहरांनी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे स्थान पटकाविले आहे. गतवर्षी विजयवाडा हे तिसऱ्या स्थानावर होते. ती जागा आता महाराष्ट्राच्या नवी मुंबई या शहराने घेतली आहे. या सर्वेक्षणातील काही महत्त्वाचे मुद्दे जे आपल्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत ते खालीलप्रमाणे. 100पेक्षा कमी शहरे असणाऱ्या राज्यांच्या सूचीत त्रिपुरा राज्याने पहिले स्थान पटकाविले आहे. 100पेक्षा अधिक शहरे असणाऱ्या राज्यांच्या सूचीत मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र हे अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे राज्य ठरले. 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये सातारा जिल्ह्यातील पाचगणी या शहराने देशात पहिला क्रमांक पटकावला आहे, तर सातारा जिल्ह्यातील कराड शहर हे तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्तीसगड राज्यातील पाटण दुसऱ्या क्रमांकाचे शहर ठरले. 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असणाऱ्या शहरांच्या सूचीत हरिद्वार, वाराणसी, ऋषिकेश हे अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची शहरे होती. नाशिकजवळील देवळाली देशातील सर्वात स्वच्छ कॅन्टोन्मेंट बोर्ड ठरले आहे. पश्चिम भारतात सिंधुदुर्ग जिल्हा हा दुसऱ्या क्रमांकावर होता. शीर्ष 10 शहरांच्या यादीत मुंबई हे महाराष्ट्रातील एकमेव शहर ठरले आहे. मागील वर्षी 5व्या क्रमांकावरील दिल्ली शहराची घसरण होऊन 9व्या स्थानावर राहिले. 1 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या शहरांची यादी पुढील प्रमाणे. पहिल्या क्रमांकावर अर्थातच इंदोर आहे, दुसऱ्या क्रमांकावर सुरत, तिसऱ्या स्थानावर नवी मुंबई, चौथ्या स्थानावर विशाखापट्टणम, पाचव्या स्थानावर विजयवाडा, सहाव्या स्थानावर भोपाळ, सातव्या स्थानावर तिरुपती, आठव्या स्थानावर म्हैसूर, नवव्या स्थानावर नवी दिल्ली आणि 10व्या स्थानावर अंबिकापूर ही शहरे आहेत. 1 लाखाहून कमी लोकसंख्या असणाऱ्या स्वच्छ शहरांच्या यादीत महाराष्ट्रातील पाचगणी, छत्तीसगडमधील पाटण, महाराष्ट्रातीलच कराड, महाराष्ट्रातीलच लोणावळा आणि महाराष्ट्रातील कर्जत. याचाच अर्थ पहिल्या 5 शहरांच्या यादीत 4 शहरे महाराष्ट्राची आहेत. पुढचा प्रश्न आहे, माहिती अधिकार कायदा 2000 संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. ए विधान आहे, मुख्य माहिती आयुक्तांच्या नियुक्तीच्या समितीचे अध्यक्ष राष्ट्रपती असतात. बी विधान दिलेले आहे, राज्य माहिती आयुक्तांचा सेवाकाळ व वेतन केंद्राच्या अधिकारात आहे. सी विधान आहे, केंद्र आणि राज्य सरकारांचे स्वतंत्र कायदे अस्तित्वात आहेत. योग्य पर्याय निवडा. खाली आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. आपण आपली उत्तरे कमेंट बॉक्समध्ये देखील देऊ शकतात. याचं योग्य उत्तर आहे 2, बी फक्त. चला तर मग आपण आता या उत्तराचे स्पष्टीकरण पाहूयात. माहिती अधिकार कायदा 2005च्या अनुच्छेद 12 नुसार केंद्र सरकार केंद्रीय माहिती आयोगाची निर्मिती करेल. या आयोगात मुख्य सूचना आयुक्त, आणि सूचना आयुक्त यांचा समावेश असेल. या दोघांची संख्या 100 पेक्षा जास्त असणार नाही. अनुच्छेद 12 अ नुसार या पदांच्या नियुक्तीसाठी केंद्र सरकार एक समिती स्थापन करेल. या समितीचे अध्यक्ष केंद्राचे पंतप्रधान असतील. या समितीच्या सदस्यांमध्ये संसदेच्या विरोधी पक्षाचे नेता, पंतप्रधानांकडून अनुमोदित एक केंद्रीय मंत्री यांचा समावेश असेल. या समितीच्या शिफारसीनुसार राष्ट्रपती मुख्य माहिती आयुक्त व इतर माहिती आयुक्त यांची नियुक्ती करतील. 2005 पासून जम्मू काश्मीर हे राज्य वगळता संपूर्ण देशात हा एकच कायदा एकाच वेळी लागू करण्यात आला. या राज्यांमध्ये अस्तित्वात असणारे राज्यांचे माहिती अधिकार कायदे रद्द करून देशभरात एकच कायदा अस्तित्वात आला. 2005 पासून जम्मू काश्मीर हे राज्य वगळता संपूर्ण देशात हा कायदा एकाच वेळी लागू करण्यात आला. या राज्यांमध्ये अस्तित्वात असणारे राज्यांचे माहिती अधिकार कायदे रद्द करून देशात एकच कायदा अस्तित्वात आला. 2019च्या संशोधनानुसार माहिती अधिकार 2005च्या मूळ कायद्यातील अनुच्छेद 13, 16 आणि 27 यांमध्ये बदल करण्यात आले. हे बदल केंद्र आणि राज्य सूचना आयुक्तांच्या कार्यकाळ, वेतनासंबंधी आहेत. त्यानुसार केंद्र आणि राज्य सूचना आयुक्तांचा कार्यकाळ निश्चित करण्याचे अधिकार आता केंद्राकडे असतील. मित्रांनो, पुढील सत्रात आपण पुढील आठवड्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडींवर विस्तृत माहिती जाणून घेऊयात. धन्यवाद.